नमस्कार सोलापूरकर, आपण आज आलोय विजापूर रोड रामलिंग नगरला श्री बालाजी हाइट्स या प्रोजेक्टला. One point five B H K आणि टू बी एच के आणि कमर्शियल शॉप जर तुम्हाला तुम्ही बघत असाल विजापूर रोडला तर हा सर्वात बेस्ट ऑप्शन आहे, जो की श्री बालाजी हाइट्स म्हणून या प्रोजेक्टचं नाव आहे. हा हा प्रोजेक्ट टोटली तेरा हजार स्क्वेअर फूट मध्ये टोटली टेन फ्लोअरचा आहे. बेसमेंट आणि ग्राउंड फ्लोअरला आपले शॉप्स आहेत, बाकीचे टेन फ्लोअर आपलं रेसिडेन्शियल आहे. चला तर मग आपण माहिती जाणून घेऊया. तर आपल्यासोबत आज आहेत बालाजी हाइट्सचे मंथन जानवेकर सर, जे की प्रोजेक्ट हेड आहेत, ते आपल्याला माहिती देतील. नमस्कार मंथन सर, काय सांगाल सर या प्रोजेक्ट बद्दल?
नमस्कार सर, नमस्कार. आपला जो हा प्रोजेक्ट आहे तो विजापूर रोड पासून हाकेच्या अंतरावर आहे.
ओके
या प्रोजेक्टमध्ये आपण टू फ्लोअर कमर्शियल आणि टू फ्लोअर पार्किंग दिलंय. Basement plus ground floor parking असेल.
ओके
परत अजून जो आहे तो नाईन फ्लोअर जो आहे तो आपला पूर्ण रेसिडेन्शियल असेल.
ओके
परत या प्रोजेक्टला आपण अमेनिटीज दिले, टेरेसवर अमेनिटीज आहेत, टेरेसवर गार्डन आहे, ओपन जिम आहे, सिनियर सिटीजन बसण्यासाठी आहेत. परत आपण पार्किंगमध्ये सुद्धा अमेनिटीज दिलेत.
okay
car bike charging point आहे. परत कार वॉशिंग पॉईंट सुद्धा आपण दिलेला आहे.
आहेत.
आपल्याकडे जे दोन लिफ्ट दिलेले आहेत ते आपण न्यू जनरेशनचे जे लिफ्ट असतील ते लिफ्टच आपण प्रोव्हाइड करतो सगळ्या कस्टमरला.
ओके की तुम्हाला ह्या साईटवर येऊन एकदा व्हिजिट करावं लागेल. व्हिजिट केल्यानंतर ना साईट ऑफिसला व्हिजिट करून तुम्ही तुम्हाला आवडलेला फ्लॅट तुम्ही बघून तुम्ही बुक करू शकता. आकर्षक भेट वस्तूचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद आणि खाली दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता.